दत्त जयंती निमित्त सात दिवस गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर ते सत्तावीस नोव्हेंबर ते तीन डिसेंबर या कालावधीत करावे, कारण चार डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. पारायण करण्यासाठी त्या जागेवर पवित्रता ठेवून ब्रह्मचर्याचे पालन करावे. गुरुचरित्राचे पारायण करताना पुढील प्रमाणे अध्याय वाचावेत. ब्रह्ममुहूर्तावर पारायण केल्यास ते अत्यंत फलदायी ठरते. दुपारी बारा ते साडेबारा पर्यंत पारायण करू नये, कारण ही दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते. प्रामाणिकपणे गुरुचरित्राचे पारायण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात असा सर्वांचा अनुभव आहे. पारायण सुरू करण्यासाठी आधी श्री दत्तगुरूंना एकच विनंती करा की हे गुरुदेव दत्ता, आपल्या अज्ञानी भक्तांकडून पारायण सेवा निर्विघ्न करून घ्या आणि मग करा तयारी मनाची, शरीराची, मन एकाग्र करण्याची, उपवासाची, सत्य व मोजकेच बोलण्याची, शांत राहण्याची, नामस्मरणाची, ब्रह्ममुहूर्त वेळेत उठण्याची व बाकी सर्व दत्तगुरूंवर सोडून द्यावे.
श्री गुरु दत्त राजमूर्ती, ओवाळी तो प्रेमे आरती. ब्रह्मा विष्णू शंकराचा असे अवतार श्री गुरुचा. कराया उद्धार जगाचा, जाहला बाळ अत्री ऋषीचा. धरिला वेश असे यतीचा, मस्तकी मुकुट शोभे जटीचा.